Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज माझी मॉर्निंग जरा लेटच झालेली आहे, पण इथं आल्यापासून ना एक मोठा चेंजेस झालेला आहे. तो म्हणजे आरूच्या पप्पांना खूप लवकर उठायला लागले, तर तेच सकाळी लवकर उठले होते, पाणी वगैरे त्यांनीच भरलं आणि सकाळपासून मोठ्याने आवाज आवाजावरती गाणी लावली होती का तर मी उठावे म्हणून. मग त्या आवाजाने मी उठले. उठल्यानंतर मी पाणी वगैरे ठेवलं, माझ्या आंघोळीला चाय केला आणि पीठ मळून ठेवलं. तर मी पीठ वगैरे मळून ठेवलं, चाय बनवला की नाश्त्यासाठी चपाती आणि चाय बनवता येईल. आणि आरू पण दूध चपाती खाते आणि तिला पण चपाती होईल. सो दोन ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की काल आणि परवा अपलोड केले, त्यामध्ये खूप सारा पसारा होता. सो पसारा होता आणि मी नीटनेटका ठेवला नव्हता, काय नव्हतं. सो दोन दिवस मी एवढं काम केलं आणि सगळा पसारा एकदम व्यवस्थित करून ठेवलेला आहे. म्हणजे कपाटात कपडे ठेवली आणि भरपूर सारे चेंज चेंज केलेले आहेत. ते सगळे मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच काय काय केलेले. सो ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आता तर मी फक्त आरू उठायच्या आत नाश्त्याची तयारी करून घेते, चपाती वगैरे बनवते.
बायको, झाल्या का चपात्या?
नाही करतीये,
तिकडे काय ठेवलं?
ती डाळ होती थोडीशी, ती गरम करायला ठेवली.
आज खाली नाही बसली चपात्या करा, तिकडे तर खाली बसली होती ना चपात्या करायला.
तिकडे जास्त चपात्या होत्या, इथे दोघांच्या असतात चपात्या आहेत.
मग
दोघांना किती लागते चपात्याच्या?
मग मग पाय दुखतील ना तुझे.
वरतीच बरे, मला इथे चपात्या करायला आवडते. हे असं बेलन नाही ना, भारी आहे. आणि पोळपाट स्टीलवाला आहे, चपात्या करायला जरा बरं वाटतं, काहीतरी वेगळं.
कर कर लवकर कर.
भाजू लागा ना मग.
कुठे काय तव्यावर बसू का आता?
भाजते भाजते. एक काम होतं,
काय झालं?
बायकोला दूध चपाती चारायची ना, तिला दूध आणायचं.
मग मग जा ना घेऊन ये.
झालं. चपाती करता का?
हम्म, शहाणी आहे तो.
काय
लगेच काम लावतो सकाळी सकाळी.
मग करायला नको का?
सकाळचं उठून पाणी भरायचं, लगेच झोप तुम्हाला उठवायचं, मग तुम्ही उठणार, चपात्या करणार, मला दुसरी कामं लावणार.
मला सांगा, तुम्ही काय मला उठवलं का? असं असं गाणी लावलेत मोठमोठ्याने आणि उठवलं.
गाणी लावली मग तू उठावी म्हणून आलो लावली होती मी.
मला माहिती आहे म्हणून उठली, पण चला बाई माणूस आता वैतागायला लागलं, उठलं पाहिजे.
किती वेळ झोपायचं असतं?
येते झोप, काय करायचं? तुम्ही झोपला होता रात्री लवकर, मला झोपच येत नव्हती, मग मी जागीच होती. समजलं का?
किती आणायचं दूध?
अर्धा लिटर.
अर्धा लिटर नाही, एक लिटर आणतो. परत तू मला लावशील दूध आणायला. एकदाच आणून ठेवतो.
मला भीती वाटते हो, खराब बिराब व्हायचं उगाच.
नाही होत, गरम करायचं.
किती वेळा मग?
सारखं गरम करायचं. तीन टाइम करायचं, तीन टाइम, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
पण काय करू,
हे असं का करून ठेवलं ट्रायंगल?
चपातीची ती प्रोसेस आहे.
गोल चपात्या लाटायच्या ना.
हा मग त्याच्या आधी हेच करावं लागतं ना, मग लवकर लवकर होतं, पटापट होतात. एक चपाती भाजेपर्यंत दुसरी लाटून होते. दिमाग
काय काय असतं, काय काय असतं ना चपात्यांचं?
दिमाग कसे घेते दिमाग
सगळ्या बायका तसंच करत असतात, तुला थोडी.
नाही करत असं काही लेडीज काय काय डायरेक्ट करतात, एकदम फास्ट असतात करतात.
मग ते टॅलेंटेड बायका असतील.
हा बहुतेक मला पण तसंच वाटतं.
तू कमी टॅलेंटेड आहे का?
नाही. आणि मला पहिल्या एक तर चपात्या येत नव्हत्या, आता मी कुठं चपात्या काय शिकली आहे, त्यामुळे मी आपलं खराब नको व्हायला म्हणून मी असं करते, म्हणजे जेणेकरून कडक वगैरे काय चपाती व्हायची नाही, फुगायची नाही, असं होतं माझ्यासोबत.
हम्म. आता फुगतात ना?
आता फुगतात ना चपात्या, फुगल्या नाही तरी काय नाही, आपला नवराच खाणार आहे, त्यामुळे काय एवढं वाटत नाही. पहिले टेन्शन यायचं जेव्हा जॉईंट फॅमिलीमध्ये होते तेव्हा.
जरा तोंड कमी चालव आणि हात लवकर फास्ट चालव.
तेच तेच चाललंय माझं, तेच
हम्म. कुठं फुगले?
दिसत नाही हे फुगलेली.
अशी नाही फुगायची, पूर्ण गोल फुगायला लागते अशी वरती अशी. मला अशी कडक चपाती लागते पापडवाली.
हम्म ती पहिली चपातीच होती.
असं काय नसतं.
हा होती पहिली चपाती, फक्त कडक होती, बाकीच्या सगळ्या नरम नरमच होत्या. किती छान चपात्या केल्या तरी बाई बाई पटा नाही त्या, काय बोलायचं.
पटायचं नाही, सांगतो, कडक चपात्या मस्त लागतात खायला पापडवाल्या. कोणाकोणाला आवडतात कमेंट करा.
सो गाईज, मी असा बेडरूम एकदम साफ करून ठेवलेला आहे. आरू उठली त्यानंतर मी बिछाना वगैरे उचलला सगळा. त्यानंतर जी भांडी होती ना ती भांडी इथं मांडली, सगळी व्यवस्थित मांडली. नाश्ता वगैरे आम्ही केला. मी चहा पित होती, सारखी चाय चाय करत होती, तिला चाय ओतला तर तिने चाय पण नाही पिला. अजून हा पसारा आहे, चपाती वगैरे नाश्ता वगैरे केलेला. अजून आरूला चारायचं आहे. एकदम असं चकाचक घर केलेलं आहे. सो गाईज, मी जे बोलले होते मगाशी की व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मी काय काय साफसफाई केले ते तुम्हाला दाखवते. म्हणजे ते बॅगमध्ये जे सामान होतं ना ते मी कसं कपाटात ठेवले ते मी आज तुम्हाला दाखवते. सो एक कपाट, आणि कपाट उघडल्यावरती हा माझा पसारा. सो इथं मी फेसवॉश वगैरे ठेवले होते, ते कारण बाथरूममध्ये जागाच नाही आहे म्हणून मी इथे ठेवले. आणि माझं मेकअपचं सामान पण इथंच ठेवलेलं आहे. वरती थोडंसं सामान आहे आणि खाली बँगल्स वगैरे ठेवलेले आहेत आणि औषध वगैरे खाली ठेवलेले आहे. सो असं कपाट ठेवलं आहे. म्हणजे एवढं काय मी सामान नाही आणलं, थोडंफार आणलं होतं तेच ठेवलेलं आहे इथं. हा ड्रावर आम्ही मोकळाच ठेवलेला आहे कारण आरू त्यामध्ये सारखी उघड करते, उघडझाप करते. असं सामान ठेवलेलं आहे या कपाटामध्ये. आणि इकडे ठेवलेले आहेत म्हणजे इकडे त्यांचे कपडे ठेवलेले आहेत. इथं बँगल्स वगैरे ठेवलेत, रुमाल आणि चादर अशा दिसतात बाहेर म्हणून मी सगळ्या कपडे ठेवलेत. अजून ते जास्त काही कपडे आणले नाहीत आम्ही, त्यामुळे जागा भरपूर होती. सो इकडे ह्या कपाटात एक ठेवलेलं आहे. त्यानंतर माझी मी इकडं बेडरूममधलं कपाट हॉलमध्ये नाही घेऊन दिलं, कारण की बोललं मला सारखे कपडे लागतात घ्यायला आणि आरूची पण सारखी इथं झोपतो म्हणून आरूची पण सारखे कपडे लागतात. मग इथं माझे कपडे ठेवलेले आहेत, एका साईडला साड्या ठेवलेल्या आहेत आणि इकडे आरूची कपडे आहेत आणि जे न घालणारे इकडे ठेवलेले आहेत आणि खाली बिछाना ठेवलेला आहे. ह्यामध्ये जे पण सामान लागेल बेडरूममध्ये बाहेर जायची काही गरज नाही असं केलेलं आहे. सो हे माझं कपाट आहे. म्हणजे हे तिन्ही कपाट, हे कपाट पण जॉईंटच आहेत, पण आम्ही सेपरेट सेपरेट ठेवलेले. एक त्यांना दिलेले, एक मला घेतलेले आणि एक आरसा नाही आहे घरामध्ये म्हणून एक आरशाचं कपाट ठेवलेलं आहे एक एका साईडला, जेणेकरून बघता येईल व्यवस्थित. आणि मी किचनमध्ये चेंजेस म्हणून ना हे मांडणी आणलेली इकडं, जी मला दिलेली ना ती ती पण बेडरूममध्ये ठेवून ठेवून काय करू, पण साफसुथरी धुतली वगैरे आणि त्याला भांडी लावलेली आहेत. आणि इकडं इकडे जी पहिली भांडी मांडली होती तिथं डब्बं वगैरे ठेवलेले आहेत. इथं हाताला म्हणजे उभा राहून जे डबे हाताला येतील ते इथं मधल्या लाईनीला ठेवलेले आहेत. आणि इथं असं पिठाचे डबे, कुकर वगैरे जे पण जड सामान असेल ते इथं ठेवलेले आहे. सो इकडून इकडं असं सामान ठेवलेलं आहे. अजून मी ती कांदा बटाटे ठेवायची रॅक काढली. अजून भांडी घासाय हे पण होतं, ह्यामधून सारखं पाणी गळत होतं, मग त्यामध्ये टब ठेवला आणि मग भांडी घासायचं ठेवलेलं आहे. असे भरपूर सारे मी किचनमध्ये चेंजेस केलेले आहेत. अजून तरी मी माझी ती बघितलीच असेल तुम्ही, ती एक पोतं भरून भांडी आहेत ती काय काढली नाहीत. याच्यावरतीच आमच्या तिघांना जेवढी लागेल तेवढीच मी भांडी काढलेली आहेत. असा मी आमचा किचन सेट केलेला आहे. भारी वाटतं पण इथं तरी थोडीशी अडचणच होती इथं कपाट लावल्यामुळं मला इथं एका बाजूला राहून भांडी घासावी लागतात. सो गाईज, असा मी घरामध्ये थोडाफार चेंज केलेला आहे आणि खरंच खूप छान वाटत आहे तो चेंज केलेला.
तिला बिस्किट कशाला दिलं का तू? पहिला नाश्ता चारायचा, मग हातात बिस्किट द्यायचं.
तिथे ठेवलं होतं अहो, तिला बघितली ती घेऊन आली आली त्यांनी सगळं असं करून टाकले डायरेक्ट.
हां, हात पण खराब केला असेल सगळे.
त्याला क्रीम
बिस्किट खाल्लं ना त्याने, मग तिकडे नाश्ता नाही करणार.
आरूला चारलं, भरवलं, दूध चपाती तिला चारली आणि आता आम्ही पहिला पसारा साफ करून घेते. आणि तिला मस्त अशी आंघोळ घातली, मस्त तयार केली, नाश्ता झालाय. का रडते बावी, किती रडायला आले बिचारीला.
बरं नाही नाही नाही. तिला चारलं भरवलं. आता माझ्या मागचं मोठं टेन्शन गेलं. तिला जेव्हा चारेल ना तेव्हा असं बरं वाटतं की ती तिचं पोट भरलेलं असतं म्हणजे ती शांत राहते, चिडचिड वगैरे काय करत नाही. सो हे सगळं साफ करते, त्यानंतर मग कपडे कपडे आणि भांडी सगळं धुवून वगैरे ठेवते आणि नंतर मग दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागते.
लादी साफ करते तू? काय बोलते? पाणी टाकू? लादी धुते तू? बुम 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 बुम. तर निको इथं आता लादी धुते. लादी धुते ना?
आज पाणी नाही येणार इथं टाकल्यावरती.
तिकडे कशाला पाणी टाकते?
ही बघा आतमध्ये जाऊन चेक करा बरं.
इथे तिने कपडे धुतलेले आहेत. आता हे वरती टेरेसवर वाळत टाकायचे आणि लादी पुसायची बाकी आहे. नाही येत बोल ना, फक्त त्या लाईटच्या ह्याच्यावर टाकू नको,
हा
नाही जाळून टाकशील सगळं. तिथं टाकूच नको, तिकडं कपड्याने पुस. ते घाबरते. बस झालं, बस झालं. काय पडशील खाली, चल इकडे ये. ये इकडे चल, या पडशील खाली. येत नाही काय?
वास किती भारी येते.
मातीचं
हो हो काय
मिट्टी की खुशबू.
ते बोलण्यापेक्षा इथलं गवत काढलं असतं खाली.
गवत काढायचं.
कधी पुढच्या वर्षी
हँड हँड ग्लोव्स कुठे आहेत? हँड ग्लोव्स
कशाला गावच्या माणसाला कशाला पाहिजे?
आपण ते लागेल ना हाताला बिताला.
धन्य
हँड ग्लोव्ह लागेल, परत ते चाकू बिकू लागेल ना कापायला.
गावची माणसं, ती गावची, शहरातल्या माणसांना काय माहिती गावचं वेळा म्हणतात त्याला.
हां, मग ते लागेल ना कापायला. ते आहे का आपल्याकडे? नाही. तिला पाण्यात जायचं आहे, पाण्यात पाय घसरून पडल्यावर मग हा पिल्लू.
रोज का धुवावं लागतं? तुझ्यासाठी धुवावं लागतं, तुझे पाय खराब होतात म्हणून.
हां, मग ते लय आगाव झाले आमच्या आरो, कोणाचंच ऐकत नाही. कुठला कपडा? तर इथे गाईज मी हे नळ चालू करायचं होतं मला, तर मी हे खोललं, पण काय झालं माहिती आहे का, इथून असं लिकेज आहे याच्यातून, इथून आतून, त्यामुळे आता हे चेंज करायला लागेल पाईप. आता झालं असतं काम. हा नळ बंद आहे, चालू केलं असतं. काय बोलते?
चला
कपडे टाकायला चला.
चला ना मग
चावी घेतली का? मग वरती कसे जाणार टेरेसवर?
घ्या की चावी. तुम्ही काय घेता? ही घेता का ही घेता?
कुठं?
काय बोलते
काय बोलते?
तुम्ही? हे घेताय का हे घेताय?
मी चावी घेतो, तुम्ही दोन्ही घेऊन या.
तुम्हाला शूज शूज करून माहिती लागली. चला लवकर.
चला, शूज घालू का मला? शूज घालू दे. घातले मी शूज. चला.
माझ्याकडनं भांडून रश्या बांधून घेतली, माझ्याकडून भांडून रश्या बांधून घेतली.
कोणी
ब्लॉगमध्ये सांगायचं.
हॅलो, तिकडे नको आता, आता कशाला तिकडे चालली, चल इकडे. वरती आले की तुला खाली जायचं. खेळा खेळा,
सगळ्यांचे कपडे झाले ना, त्याचे कपडे सुकत टाक.
तुमचं लेट काम असतं ना, आरामशीर उठायचं असतं, सगळं लेटच होणार.
म्हणजे पण लवकरच केले, अजून नाही काही लोकांची झाली, काहींची झाली नाही झाली ह्यांची.
सगळ्यांचे झाले. ते तिकडं पण झाले कपडे, तिकडं पण झालेत, इकडं पण झालेत, इकडे ह्यांची वाळत टाकलेली आहेत.
वरती आणलं.
फक्त आमचेच कपडे वाळत टाकायचे राहिलेत.
हो, लय लवकर आवरतात गावाला, एवढ्या लवकर आवरून, पण आवरून एवढ्या लवकर काय करायचं, झोपायचंच असतं ना.
आमचे बारा वाजता असतात कपडे वाळत टाकायचे. तर हे साफ करायचं. टेरेसचा एक ब्लॉग येईल, तर ब्लॉगमध्ये आम्ही सगळं हे गवत वगैरे काढायचे, हे विटा वगैरे सगळं आतमध्ये खा तिथे पॅसेजमध्ये ठेवायचे वरतीच. हे पण साफ करायचे आणि टेरेस चकाचक धुवून घ्यायचा आहे. तर त्याचा नवीन एक ब्लॉग येईल फक्त टेरेसचा. गाद्या वगैरे ह्यांच्या आहेत समोरच्यांच्या. तर असा आहे आमचा टेरेस. कुठं लागलो, इथं लागलो, बघू कुठं डोक्या डोक्याला लागलो. इकडे इकडे काय पण टेरेसवरली माती बिती काय उचलते आणि सरळ तोंडात टाकते ती, त्याला कळत नाही एवढं.
अरे टाकून द्या खाली, टाकून दे.
चल इकडे या. शी फेक.
शी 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 शी.
ती बारकीला आगाव झाले का,
काय केलं तिने आता?
तिच्या पायाला लागलं, ती मला दाखवत नाही, तर तुला दाखवायला आली बघ.
मी तिला क्रीम लावली ना, मग मलाच ती दाखवणार ना क्रीम लावली अशी ना.
हा तू लावली का मी लावली का एकच आहे ना.
असं कसं वेगवेगळं असतंय ना. मी लावली तिला क्रीम म्हणजे ती माझ्याकडेच येणार, तुम्ही लावली की तुमच्याकडे येणार.
काय बनवते, काय बनवते?
गवार आणि आपल्याला खिचडी, आपल्या म्हणजे बारकुला खिचडी. ते कापून दे कांदा, सुकी गवार.
तर गावावर करणार सुकी आणि कालवण
काय पाहिजे सांगा तरी,
गवार करते मग डाळ भातच कर.
कसली काय करू?
तिखट शिजवलेली गवार ह्याच्यावर चांगली लागते.
आहे अर्धा किलो तुम्ही गवार आणली, तीन टाइम होईल अशी गवार आहे.
गावाला आल्यापासून जरा जेवण चांगलंच बनवायला लागली का तू?
मम्मी बनवते ना गावाला जेवण, तसंच बनवते.
हां,
तिकडे बनवायचे ते आत्या बनवतात ना, तशी बनवायची
म्हणजे इकडे आले की इकडची स्टाईल, तिकडे गेले की तिकडची स्टाईल.
मग.
काय आरूला ना मी खिचडी बनवलेली, पण तिने एवढीच खिचडी खाल्ली, बाकी आई तशी ठेवली. आणि आज मी मसुरीची डाळ बनवली आणि गवारीची भाजी सुक्कीवाली. ह्यांना मी ताट वाढलेले आहे. आता पहिले हे जेवतील, नंतर मग मी जेवेन.
तू पण सोबतच जेवायचं ना.
आरू आहे ना, आरूला कोण घ्यायचं मग? हॅलो गाईज, दुपारी जेवण वगैरे केलं आणि आरूला झोपवता झोपवता मला कधी झोप लागली मला समजलंच नाही. त्यानंतर उठले मी, भांडी वगैरे घासली, आरूला भरवलं, झोपेतून उठली, त्यामुळे माझी थोडीशी घाई झाली कामाला, त्यामुळे मी ब्लॉग वगैरे काही शूट केलं नाही. आणि आता जेवणाची वगैरे तयारी करते. संध्याकाळ पण झालेली आणि इथे यांचं खेळायचं चाललंय बाहेर. आणि मी तयार झाली होती कारण मला एक रील बनवायची होती म्हणून. आरूला बघत बघतच स्वयंपाकाला लागले मी. भात इथे बनवलाय, मी टोपातच भात बनवते कारण तो कुकर आहे ना खूपच मोठा आहे, त्यामुळे त्यामध्ये होतच नाही भात, म्हणजे थोडासा भात घालायला गेलं तर होतच नाही, जास्त लोकांचा भात त्यात बनवावा लागतो. त्यामुळे आई बनवलेली डाळ ना तशी शिल्लक राहिलेली, मग हे बोलले की राहू दे सुकी बनव आणि नुसता डाळ भात बनव. सो मग मी आता डाळ भातच बनवते आणि दोघांना भाकरी बनवेल.
कशाला तिला त्रास देते का तू? हा
त्याशिवाय ती गप्पच बसत नाही.
पिलू कुत्ते गेली कुत्ते गेली कुत्ते गेली कुत्ते गेली कुत्ते गेली.
बाव तुझा नवस कुठे नवस?
हाय कर सगळ्या, हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हा.